हापसे सर यांच्या कॉमेंट्रीला माझ्याकडून शंभर रुपये.
धन्यवाद धन्यवाद.
एकाहत्तर हजार रुपयाची कुस्ती, सागर कोल्हे विरुद्ध पैलवान बाळू बहिरवाल.
चालू कुस्तीसाठी स्वर्गीय सुधाकर जगन्नाथ कलापुरे यांच्या स्मरणार्थ शंकर भाऊ यांच्याकडून एक हजार रुपये. वा,
चालू कुस्तीला चालू कुस्तीला अशोक कलापुरे यांच्याकडून शंभर रुपये. पैलवान नितीन भाऊसाहेब कलापुरे यांच्याकडून पाचशे रुपये.
जमा करा जमा करा.
संतोष शिरसाट यांच्याकडून पाचशे रुपये.
काका गावडे पाचशे रुपये, संदीप काका पाचशे रुपये.
मळगंगा यात्रा कमिटीचे अध्यक्ष अशोक पंढरीनाथ कलापुरे यांचे शंभर रुपये बक्षीस.
नवसाला पावणारी माता, आपल्या सर्वांचं रक्षण करणारी, कोरोनाच्या काळामध्ये ज्या मळगंगा मातेने आपल्याला वाचवलं, नवं आयुष्य दिलं, त्या मळगंगा मातेचा एकदा जयघोष करा. बोला मळगंगा माता की, बोला मळगंगा माता की,
अशोक पंढरीनाथ कलापुरे यांच्याकडून दोनशे एक रुपया.
बोला बजरंग बली की. ज्याला तोंड असेल तो जय म्हणेल, ज्याला तोंड नसेल तो म्हणणार नाही.
आपल्या महाराष्ट्राचे भूषण, महाराष्ट्राचे महाराष्ट्र केसरी आज आपल्याला पंच म्हणून या कुस्तीसाठी लावलेला आहे.
बोला बजरंग बली की. ओके.
त्यांचे देसवंडीकरांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. नाना, असंच प्रेम आमच्या देसवंडीवासियावर राहू द्या तुमचं.
आज सोनियाचा दिन, वर्षामृताचा गडे, आज रामनवमी रामनवमी म्हणून एकदा जयघोष. बोला प्रभू सिया रामचंद्र की. वा, याला म्हणते देसवंडी, उद्याचं भविष्य देसवंडीचं. आमचे तरुण सहकारी मित्र, वा, नतमस्तक आहे तुमच्या पुढे, मी नतमस्तक आहे.
पैलवान खेळ दाखवा खेळ.
नाही,
मानाची कुस्ती आहे एक नंबरची कुस्ती, पण तशीच झाली पाहिजे.
याला म्हणते जाणकार कुस्ती प्रेमी.
चालवू नका पैलवान बोट.
शंभर टक्के न्याय मिळेल, शंभर टक्के मी स्वतः लक्ष घालेल. याला म्हणते डोळ्यात तेल ओतून कुस्ती पाहणारा कुस्ती प्रेमी. एकदा टाळ्या वाजवा. वा, असं जाणकार व्यक्तिमत्व असावा. शंभर टक्के शंभर टक्के. माझ्यासाठी नाही, माझ्या गावासाठी, माझ्या नावासाठी नाही, माझ्या देसवंडी गावासाठी लढतो आम्ही. हो,
शेवटच्या कुस्तीचे पंच महाराष्ट्राचे श्री गुलाब नाना बर्डे.
वा, करा माझी शूटिंग. वा,
मस्त.
नगावची होती जत्रा, जत्रात होता फडकुस्त्याचा. असं होय. कुस्तीत उतरला राजा माझा ग राजा माझा ग राजा.
पैलवान पकडणे पकडणे.
अरे वा रे पट्ट्या. दानदाराला चितपट केलं जोडीदाराला जोडीदाराला जोडीदाराला. अरे बबरू. अगं अगं बघा. अगं पण काय बघा. हे पैलवान आला ग पैलवान आला, पैलवान आला ग पैलवान आला. माझीच नजर लागली त्याला, माझीच नजर लागली त्याला. पैलवान आला ग पैलवान आला, पैलवान आला ग पैलवान.
वाजवणारे शेवटची कुस्ती वाजा. आवाज आला पण हलकी.
माझ्या कमिटीसाठी शंभर रुपये. वारे चाचा, इसको बोलते चाचा. डबल डबल दिले.
वाजंत्री कमिटी पाचशे एक रुपये मानधन. आवाज आला पण
बबन गिरणीवाले, ओके. बबन गिरणीवाले, ज्या बबन नामाने उभं आयुष्य आपल्या सर्वांना पीठ काढून दिलं आणि ज्याच्या चपात्या आणि ज्याच्या भाकऱ्या पण थापल्या ते बबन गिरणीवाले. वारे वा गिरणीवाले.
पहिलवान डाव डाव दाखवा पहिलवान डाव.
चाचा बोलते उसको चाचा.
हो अरे पट्ट्या.
पैलवान आला, पैलवान आला ग पैलवान आला.
दोन्ही तोडीस तोड पैलवान आहे. हत्तीची ताकद उराशी बागत एकामेकाला लढत देत आहेत. तोडीस तोड बलवान शरीर. ज्यावेळेस सारख्या ताकदीची लढत होते ती लढत पाहण्यासारखी राहते. नानाने कुस्ती मनावर घेतली. नानाने दोन्ही पैलवानच्या अंगावर माती टाकून त्यांना शुभेच्छा दिल्या. पैलवान तुमच्या पाठीवर महाराष्ट्र केसरीचा हात पडला आहे. खेळ दाखवा, करंट दाखवा, गेम दाखवा.
मित्राप्पा, पहिल्याला सूचना आहे, कुस्ती करा कुस्ती. ओ पैलवान, डोक्याला डोकं लावू नका, कुस्ती करा कुस्ती. कुस्ती काटा होईल, कुस्ती काटा करा, डोक्याला डोकं लावू नका. डोक्यात धावांचा कवर करा, धावांचा.
डाव पप्पी डाव. शंकर वारे वा वा,
गड कलापुरे यांच्याकडून शंभर रुपये मानधन वाढवण्यासाठी आवाज आला, पण आवाज हलकी फोडून टाकली पाहिजे, याला म्हणजे आवाज. आवाज कुस्ती संपुष्टात थांबला नाही पाहिजे. शेवटची कुस्ती मानधन पाहिजे असेल तर आवाज थांबला नाही पाहिजे. पैलवान गेम झाला पाहिजे, गेम is over. मस्त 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 धर. अरे पठ्ठ्या,
कब्जा केलाय मातीना, माका दोघाला मातीना. दोन पंच माती टाकतायत, दोन्ही पंच.
माती माती प्रमाणात टाका, डोळ्यात माती नाही जाणार याची दक्षता घ्या. शेवटच्या टप्प्यात कुस्ती आलेली आहे आणि टप्प्यात
बाबासाहेब चंद्रभान शिरसाट, अशोक पंडराज कलापुरे चालू कुस्तीसाठी पाचशे रुपये. यात्रा कमिटीचे अध्यक्ष अशोक
मस्त मस्त, हलके हलके वाजव.
पंडराज कलापुरे यांच्याकडून पाचशे रुपये.
आवाज थांबला, मानधन थांबलं. फुटून दे हलकी फुटली तर कमिटी नवीन हलकी देणार तुम्हाला, पण आवाज काढा आवाज.
अगा संपूर्ण पंचक्रोशीमध्ये नावाजलेले गणेश हापसे सर यांना आपल्या गावातील पकादादा शिरसाट यांच्याकडनं पकादादा शिरसाट यांच्याकडनं दोनशे रुपयाचं रोख पारितोषिक देण्यात येत आहे.
पाहिजे डोळ्यात
गणेश भाऊ हापसे सर यांना प्रकाश शिरसाट यांच्याकडनं दोनशे रुपयाचं पारितोषिक.
पहिला शिरसाट यांच्याकडून शंभर रुपये. आणि प्रकाश दादा, गेल्या तीन तासापासून तुम्ही आम्हाला चेअरअप करताय. वारे प्रकाश, असा प्रकाश पडावा आणि आका असा प्रकाश घराघरात जन्माला यावा.
एका
वारे वा प्रकाश मामा. कुस्ती करा कुस्ती.
वर पहिलवान
कैलास मामा शिरसाट उपाध्यक्ष यात्रा उत्सव समिती शंभर रुपये माझ्यासाठी.
पहिलवान काढाय.
वा
चालू कुस्तीसाठी किरण भाऊ बोर्डे, ग्रामपंचायत सदस्य किरण भाऊ बोर्डे यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक.
नितीन अप्पा, वा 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 वा.
वा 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 वा.
चला गावकरी, चला पंच, चला. बोला मळगंगा माता की जय. आजचा कुस्ती मैदान अतिशय भव्य, अतिशय दिव्य, नियोजनाचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचं कुस्ती मैदान. वा. सागर.